श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कोणत्याही महिलेमध्ये हे लक्षणे दिसले तर समजून जा की महिला साक्षात लक्ष्मी अवतार आहे. या प्रकारच्या महिला आहेत लाखात एक, ज्यांनाही त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तीचे भाग्य रातोरात उघडते. असे मी तुम्हाला सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या अशा काही भाग्यवान महिलांच्या शरीरावर वैशिष्ट्यांबद्दल सांगणार आहे, ज्यावरून त्यांचे भविष्य आणि त्यांची सर्व वैयक्तिक माहिती जाणून घेता येते. जर हे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर समजून जा ती महिला लाखात एक आहे. अशी महिला ज्याच्याशी लग्न करते तिच्यामध्ये आणि तिच्या कुटुंबात, मित्रांमध्ये, आपल्या हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. आणि जर हे प्रकारचे गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर तुम्ही समजून घ्या की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयात वास करते. जरी अशी महिला घरात पाऊल ठेवताच तरी ती सगळ्याची स्वामी बनते. समस्यांपासून मुक्तता मिळते. घरात आनंद आणि आनंद नेहमीच राहतो. जो व्यक्ती अशा महिलेशी लग्न करतो तो व्यक्ती आपल्या आयुष्यात यशस्वी होतो. आपल्या भारतीय संस्कृतीत शुभ आणि अशा गोष्टींना खूप महत्त्व दिले गेले आहे. आपले ज्योतिषशास्त्र इतकं समुद्र आहे की ते प्रत्येक गोष्टी मागील सर्व अर्थाबद्दल तपशीलवार स्पष्टीकरण देते. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. आपल्या शरीरावर किंवा असे काही गुण असतात. आपल्या शरीराच्या रचनेत काही अर्थ लपलेला असतो. देवाने प्रत्येक माणसाचे शरीर वेगळ्या पद्धतीने बनवले आहे. रंगरूप, स्वतः विचार इत्यादी सर्व काही एकमेकांपासून वेगळे आहेत. म्हणून मानवी शरीरावर ज्या काही खुणा किंवा तीळ आहे त्यांच्यापासून आपल्याला अनेक गोष्टी कळतात. त्याचप्रमाणे या तिळांमुळे आणि खुणांमुळे आपल्याला भाग्यवान महिलांबद्दल देखील माहिती मिळते. काही चिन्हे आणि तीळ असे आहेत जे जर महिलांवर काही खास ठिकाणी असतील तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कुटुंबावर होतो. तर चला जाणून घेऊया की भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लिहा. पहिला क्रमांक, ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशाली असतात. त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. पैशाशी संबंधित कोणत्याही समस्येवर सामना करावा लागत नाही. दुसरे म्हणजे ज्या महिलांच्या ओठांवर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानले जाते.
शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की ज्यांचे शब्द नेहमीच खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात. कधीकधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वतीही देखील राहते आणि ज्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी काही चांगले सांगितले तर ते खरेही ठरते. तिसरे म्हणजे ज्या महिलांचे पंख मऊ असतात अशा महिला आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणांमुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही फायदा होतो. चौथे म्हणजे ज्या महिलांच्या नाकाजवळ आणि कानांवर तीळ असतो त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानले जातात आणि अशा महिला त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबात कधीही कोणतीच समस्या येत नाही. ते कोणत्याही गोष्टींची कमतरता भासू देत नाही. क्रमांक पाच, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू स्वभावाचे असतात. त्यांच्या मनात नेहमीच दान आणि परोपकाराची भावना असते. ती स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांची चांगली काळजी घेतात. ज्या घरात अशा महिला लग्न करतात त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. क्रमांक सहा, ज्या महिलांच्या नावी भोवती किंवा तिच्या खाली तीळ असतो अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान ठरतात आणि त्यांचे घरात आगमन खूप शुभ मानले जाते. अशा महिला घरात आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात. अशा महिलांच्या घराची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. ज्या घरात ते प्रवेश करतात त्या घरात पैशांचे इतर भांडार नेहमीच भरलेले असते. क्रमांक सात, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांच्या पायावर कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते अशा प्रकारच्या आकार असलेल्या महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. अशा महिला त्यांच्या आयुष्यात खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयामध्ये यश मिळवतात. क्रमांक आठवा, महिलांचे दात तीक्ष्ण असतात. अशा अनेक महिला आहेत ज्यांचे दात काट्यांसारखे तीक्ष्ण आहेत. अशा महिलांना कधीही पैशांशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात त्या घरातून सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते आणि संपूर्ण घर आनंदाने भरून जाते. क्रमांक नऊ, ज्या महिलांच्या डोळ्यांच्या बुबुळाच्या कातळी तपकिरी असतात अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया माता कालीचे रूप आहेत. काली असे मानले जाते की ज्या घरात मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीने भरलेले असते आणि अशा घरातील सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात अशा महिला राहतात त्या घरातील सदस्यांना कधीही पैशांच्या संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. क्रमांक दहा, केस किती लांब आहेत.
त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांचे संपूर्ण आयुष्य सर्व प्रकारचे आनंद मिळतात. त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथीला करिअरमध्ये यशही मिळते. क्रमांकाचा महिलांचे कान वरून लांब आणि थोडेसे रुंद असतात रुंद असतात आणि खाली लटकवतात. अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलांचे आयुष्य खूप जास्त असते. त्यांच्या घरात आगमनाचे घरात सुखसमृद्धी राहते. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोडा वेळ उभ्या राहिल्या, जर असं झालं तर तिच्या दुकानात गर्दी होते. क्रमांक बारा. ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा महिला त्यांचे संपूर्ण आयुष्य खूप आनंदात घालवतात. क्रमांक तेरा. ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. तेच त्यांच्या शहाणपणाचे आणि बुद्धिमत्तेचे सर्व समस्यांना धैर्याने तोंड देतात. त्यांची कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही. अशा महिलांना आयुष्यात कधीही कोणत्याही मोठ्या आजारांचा सामना करावा लागत नाही. क्रमांक चौदा. ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या कानावरती गालावरती तीळ असतो त्या हुशारीचे लक्षण असतात. असे म्हणतात की अशा महिलांचे कुटुंब नेहमीच आनंदी राहते. क्रमांक पंधरा. ज्या महिलांची नाभी मोठी व खोल असते त्या खूप भाग्यवान मानले जातात. ती ज्या घरात पाऊल ठेवते ती घर आनंदाने भरली जाते. ज्या स्त्रीची नाभी खूप खोल असते आणि डाव्या बाजूला वाकलेली असते अशा महिलांना धनाचे सुख आणि मुलांचे सुख लाभते. ते ज्या घरात जातात त्या घरात त्यांच्यासोबत आनंदाने समृद्धी धावून येते. त्यांची पूजा केल्याने देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि त्यांच्यासह कुटुंबातील सदस्यांवर तिचा विशेष आशीर्वाद यांचा वर्षाव माता लक्ष्मी करतेच. क्रमांक सोळा. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळेच त्यांच्या पतींना आयुष्यात यश मिळते. असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एका महिलेचा हात असतो. जो कोणी अशा स्त्रीशी लग्न करतो त्याच्यावर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहतो. त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यात घर, वाहन इत्यादी अनेक सुखसोयी मिळतात. क्रमांक सतरा. ज्या महिलांच्या पापण्या जाड असतात त्यांना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा महिला घरात गेल्या तर घरातील सर्व समस्या दूर करतात. क्रमांक अठरा. मित्रांनो, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो अशा महिला खूप भाग्यवान असतात आणि त्यांचे जीवन खूप सोपे असते. अशा महिलांना आयुष्यात फारशा अडचणींचा सामना करावा लागत नाही. जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो आयुष्यभर आनंदच आनंद घेतो. अशा महिलांच्या घरात नेहमीच लक्ष्मीची कृपा असते. क्रमांक एकोणीस. जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेलात तर एक गोष्ट विशेषतः लक्षात ठेवावी. ज्या मुलीशी तुम्ही लग्न करू इच्छित आहात तिच्या पायांची करंगळी म्हणजे सर्वात लहान बोट तुम्हाला पाहावे लागेल. जर ते बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानले जाते. जर तुम्ही अशा स्त्रीशी लग्न केले तर तुम्हाला आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. क्रमांक वीस. ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात वाद असले तरी त्यांना कधीही पैशांच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या पतीला आयुष्यात नेहमीच यश मिळते. नंबर एकवीस. ज्या महिलांच्या हसण्यात गोडवा असतो त्यांचे हास्य नैसर्गिक आणि प्रसन्न वाटते. अशा महिला सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात शांती आणि समाधान टिकते. नंबर बावीस. ज्या महिलांचे चालणे अत्यंत लयबद्ध आणि सौम्य असते त्या महिलांना घरासाठी शुभ मानले जाते. त्यांच्या चालण्यातूनच त्यांची संस्कृती, शालीनता आणि सौंदर्य प्रकट होते. क्रमांक तेवीस. ज्या महिलांचे हात मऊ पण मजबूत असतात आणि त्यांच्या तळहातावर शंख, चक्र, कमळ अशी चिन्हे स्पष्ट दिसतात. कधी कधी फक्त ज्योतिषशास्त्रच ते ओळखू शकतात. अशा स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात. क्रमांक चोवीस. ज्या महिलांचा आवाज कोमल, मधुर आणि शांत वाटतो त्या महिलांना देवी सरस्वतीचा वास लाभलेला असतो. त्यांच्या बोलण्याने समोरच्याचे मन जिंकले जाते. क्रमांक पंचवीस. ज्या महिलांना जनसेवा, समाजसेवा, दया आणि करुणेची भावना असते अशा महिला केवळ आपल्या कुटुंबासाठीच नव्हे तर समाजासाठीही आशीर्वाद ठरतात. पण लक्षात ठेवा, हे सर्व गुण सामुद्रिक शास्त्र आणि पारंपरिक समजुतीवर आधारित आहेत. आधुनिक विज्ञान किंवा मानसशास्त्र यांचा थेट आधार नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीचे मूल्य केवळ शारीरिक वैशिष्ट्यांवरच ठरवणे चुकीचे आहे. क्रमांक सव्वीस. गळ्याभोवती गाठीसारखा उठाव, शंखचिन्ह. जर एखाद्या स्त्रीच्या गळ्याभोवती शंखासारखा उठाव असतो किंवा तिचे सौंदर्यपूर्ण गोलसरपणा असतो तर ती स्त्री अत्यंत नशीबवान आणि ऐश्वर्यसंपन्न मानली जाते. घरात सुख शांती टिकवणाऱ्या अशा स्त्रिया घरात लक्ष्मीचा वास करतात. क्रमांक सत्तावीस. कपाळावर ऊर्ध्वरेखा.
ज्या स्त्रियांच्या कपाळावर उंची आणि मध्यात ऊर्ध्वरेखा स्ट्रेट व गडद रेषा असते त्या स्त्रिया बुद्धिमान आणि नीतिवान असतात. त्यांच्या विचारांमुळे पतीला आणि घराला योग्य दिशा मिळते. क्रमांक अठ्ठावीस. पायांचे तळवे गुलाबी कोमल असणे. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबीसर किंवा मृदू असतात त्या स्त्रियांना अत्यंत शुभ मानले जाते. त्या घरात देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करते असे मानले जाते. क्रमांक एकोणतीस. ज्या स्त्रियांचा आवाज गोड आणि संगीतासारखा वाटतो, हा आवाज नैसर्गिक असतो आणि त्यांच्या आवाजात अशी शक्ती असते की कोणाचेही मन शांतीने भरून येते. अशा स्त्रियांना देवी सरस्वतीचा आशीर्वाद असतो, पण त्यांच्या घरात लक्ष्मीही वास करते. क्रमांक तीस. नेहमी सुवासिक राहणाऱ्या स्त्रिया. ज्या स्त्रिया नेहमी स्वच्छ, गंधमय व शुद्ध राहतात त्यांच्या शरीरात आणि मनात सत्वगुण प्रबळ असतो. अशा स्त्रिया जिथे जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरते. पुराणांतील संदर्भानुसार देवी लक्ष्मी कशात वास करते? स्वच्छतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या स्त्रिया घर स्वच्छ ठेवतात त्या घरात लक्ष्मी स्थिर होते. संतोषात लक्ष्मी असते. ज्या स्त्रिया थोड्या गोष्टीत समाधानी राहतात त्यांच्यावर देवता प्रसन्न होतात. नम्रतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या स्त्रिया अहंकार शून्य आणि नम्र असतात त्यांच्यावर सदा कृपा राहते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.